नमस्कार माझ्या मैत्रिणीनं आज आलेलं आहे औन मध्ये काम म्हणजेच की सगळ्यांना घराजवळ काम आहे तर ज्यांना कोणाला कामाची गरज आहे त्यांनी पटापट कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे शेवटपर्यंत नक्की ऐका हॅलो हॅलो हा बोला हॅलो हॅलो हम आवाज येतोय का हो हो येते बोला तुमचा थोडस ब्रेक होते हॅलो हॅलो बोला ना हा मॅम मी तेच नॅनी साठी म्हणजे कॉल केला होता तुम्हाला आपला एक दोन वेळा मेसेज झालेला तर मला एक अराउंड एक तारखेच्या आसपास आम्ही बघतोय की बाळासाठी नॅनी हवी म्हणून ठीक तर, ना हाँ, हाँ, मेरे आहे ना भेटेल दोन हा औंध मध्ये आहेत म्हणजे काही प्रॉब्लेम म्हणजे हा पण मला काय विचारायचं एक्सपीरियन्स ज्ञानी पाहिजे होती आम्हाला आमच्याकडे एक ज्ञानी होत्या पण त्यांना बाळ सांभाळायचा असतं काही एवढा अनुभव नव्हता तर मग त्या अजून बाळाला हँडल करू शकल्या नाहीत बरेच म्हणजे तीन चार महिने झालेत कारण बाळ किती आहे बाळ सतरा महिन्याचा म्हणजे आता अठराचा होईल तो नेक्स्ट मंथ हा एक्सपिरियन्स पाहिजे म्हणजे बाळ हँडल करायचं असला पाहिजे सर कसं आहे जर तुम्हाला लय एक्सपिरियन्स पाहिजे नसेल तर मग वयस्कर बाई भेटेल बाई मग एवढी बाळाच्या मागे पळणारी नसेल हा हा म्हणजे नाही थोडं हा पण ऍक्टिव्ह आहे तर असं म्हणजे थोडं त्याच मागे त्याला खाली म्हणजे सोसायटी मध्ये फिरायला घेऊन जाणे किंवा त्याबरोबर चालायला पण लागला तो होता तोपर्यंत ठीक होतो पण आता तो चालतो हो ना तर मग त्याला हँडल पण करता आलं पाहिजे असं तशी भेटून जाईल आणि त्यात मग त्याचं फूड प्रिपरेशन वगैरे सगळं इन्क्लुडेड आहे ना आणि मॅम म्हणजे आता कसं आम्ही औऊन मध्ये राहतो तर त्यांना यायला जायला काही असा इशू नको तर मग अशात तशा प्रकारे तुम्ही कोणीतरी भेटून सांगवीच्या वगैरे असतात तर हा पण त्यांचं कसं मग नंतर म्हणतात की आम्हाला यायला जमत नाही किंवा मग डायरेक्ट बस भेटत नाही असं वगैरे तर तसे इशू होत नाही मी असं विचारून एकदा क्लिअर करूनच मग तसं म्हणजे हो सर ते आम्ही सगळं विचारूनच घेऊन येतो तसं नाही म्हणत जिला गरज आहे जी येऊ शकते तिथे तेच घेऊन येतो आम्ही हा हा कारण म्हणजे आमचा पास्ट चा एक्सपीरियन्स असा होता की त्यांनी पहिले हो म्हटलं गेट बाय असतात ना ते तसेच नाटक करतात हा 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 वेळेवर नाही म्हटलं त्यांनी हा हा पण एजन्सी कडून कसं लागतात ना ते व्यवस्थितच काम करतात हा हा ठीक आहे आणि तुम्ही जे इन्क्लुजन एक्सक्लुजन लिस्ट पाठवली तेवढंच असेल ना मग म्हणजे त्या व्यतिरिक्त काही नाही जे एजन्सी फीज वगैरे सगळं तुम्हाला सगळे रेट हा हा ठीक आहे चाले। चालेल चालेल मग मी तुम्ही उद्या वगैरे आणू शकता का कोण सर उद्या नाही आणू शकत कारण तुम्हाला एक तारखेपासून पाहिजे ना हा हा तर दोन दिवस आधी सांगितलं तरी घेऊन येऊ आम्ही म्हणजे उद्या आलं आपण एकदा बोललो तरी मग तसं सांगता येईल हो तस नाहीये उद्या जर घेऊन आले तर मग ती बाई थांबणार नाही ना एक तारखेपर्यंत ओके ओके कसं म्हणता हा मग तुम्हाला पगार चालू करायला लागेल तिचा तिचं मग जर आता सपोज स्टार्ट केलं तर मग तेवढ्या दिवसाचा पगार देऊन मग एक तारखे पासून फ्रेश पेमेंट स्टार्ट कर हो। बर बर ठीक आहे मग मी तसं कळवतो तुम्हाला माझ्या लाईफ ची पण डिस्कस करतो आणि ठीक आहे ठीक आहे चालेल ठीक आहे चालेल तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल औनमध्ये काम आलेला आहे परिहार चौकामध्ये त्यांना आठ तासाची बाई हवी आहे बाळ सांभाळण्यासाठी ड्युटी टाईम आहे दहा ते सहा आणि बाळ त्यांचं दीड वर्षाचं आहे फक्त त्यांना एक्सपिरियन्सवाली पाहिजे ज्यांनी पहिलं काम केलेलं आहे अनुभव आहे आणि व्यवस्थित काम करेल बाकी ती तर पहिली होती मावशी पण ती कशी सारखी मला गाडी भेटत नाही मला उशीर होती यायला आणि सांगवीचीच होती ती पण मावशी असे आहेत भरपूर लोकं की सांगवीच्या की वेळेवर येतात कामावर वेळेवर जातात काम पण खूप छान करतात काही काही जे मावशी लोक आहेत ना ते काय करतात काम बघतात आणि नंतरनं म्हणतात हो मला जमते मग एक दोन दिवस चांगलं काम करतील नंतरनं मग त्यांचा टायमिंगच चेंज होतो कोण अकरालाच येतं पाचलाच निघून जातं किंवा बाळाचं व्यवस्थित काम करत नाही तर असं करू नका व्यवस्थित काम करा आणि ज्यांना कामाची गरज आहे खरंच तिथं जाऊ शकतात कामाला त्यांनीच कॉल करा मला तर असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि माझ्या चॅनेलला फॉलो पण करा आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका बिंदास कमेंट करा तर चला सगळ्यांना टाटा बाय